ओम श्री सद्गुरवे नमः. नमस्कार श्रोते हो, dnyanseva Pratishthan यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. Gangadashahra निमित्त सुरू असलेल्या the rivers of India या मालिकेत आज आपण मानस सरोवर या तीर्थाबद्दल माहिती ऐकणार आहोत.
लासापासून सुमारे 2000 किलोमीटर अंतरावर असलेले मानस सरोवर हे जगातील सर्वात उंच गोड्या पाण्याचे सरोवर आहे. हे विशाल सरोवर त्याच्या स्फटिकासारखे स्वच्छ पाण्यात बर्फाच्छादित पर्वतांच्या आरशासारखे आहे. मानस सरोवराची उत्पत्ती ब्रह्मदेवाच्या मनापासून झाली, त्यामुळे त्याला मानस सरोवर हे नाव पडले असा वाल्मिकी रामायणात उल्लेख आहे. मानस सरोवर समुद्र सपाटीपासून 4556 मीटरवर आहे. मानस सरोवर आकाराने साधारण वर्तुळाकार आहे. सरोवराचा घेर 88 किलोमीटर तर खोली 90 मीटर आणि क्षेत्रफळ 320 चौरस किलोमीटर इतके आहे. हिवाळ्यात या पाण्यातील पाणी गोठून त्याचा बर्फ होतो. मानस सरोवराच्या सानिध्यात सतलज, सिंधू, ब्रह्मपुत्रा व कर्नाली नद्यांचा उगम आहे. कैलाश पर्वताप्रमाणे मानस सरोवरही तीर्थस्थळ असून भारत व इतर देशातील भाविक इथे येतात. मानस सरोवरात स्नान करून तेथील पाणी प्यायल्यास सर्व पापे माफ होतात असा विश्वास आहे. दरवर्षी भारतातून कैलास मानस सरोवर यात्रा आयोजित केली जाते. हिंदू धर्मात हे स्थान अत्यंत पवित्र मानले जाते. दरवर्षी लोक कैलास मानसरोवर यात्रेमध्ये भाग घेतात. हिंदू विचारसरणीनुसार हा तलाव प्रथम भगवान ब्रह्माच्या मनात जन्मला. मानस सरोवर हा संस्कृत शब्द मानस आणि सरोवर यांच्या जोडीने बनला आहे, ज्याचा शब्दशः अर्थ मनाचा सरोवर आहे. येथे सतीदेवीच्या शरीराचा उजवा हात पडला म्हणूनच दगडी दगडाचे रूप म्हणून येथे त्याची पूजा केली जाते. येथे एक शक्तिपीठ देखील आहे. हे बौद्ध धर्मात देखील अत्यंत पवित्र मानले जाते. असे म्हटले जाते की राणी मायाची ओळख येथेच भगवान बुद्धांशी झाली होती. जैन धर्म आणि तिबेटचे स्थानिक बोनपा लोकही हे स्थान अत्यंत पवित्र मानतात. या तलावाच्या काठावर अनेक मठ आहेत. मानस सरोवर हे राजहंस पक्ष्यांचे वसतिस्थान आहे. ओम नम इति.